नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 1.2 कोटी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारची मोठी भेट, दरमहा ₹ 8,500 + DA pension. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारने एक मोठा पुढाकार घेतला आहे, ज्यात 1.2 कोटीपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना फायदा होईल. या योजनेअंतर्गत त्यांना दरमहा 8,500 सह भत्ता देखील देण्यात येईल. या निर्णयामुळे केवळ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीतच सुधारणा होणार नाही, तर त्यांची जीवनशैली देखील बदलू शकते. खाजगी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनेचे फायदे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आहे. पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना वृद्धावस्थेत आर्थिक सहाय्य मिळेल, जेणेकरून ते त्यांचे भविष्य सुरक्षित करण्यास सक्षम असतील. पेन्शन योजनेचे मुख्य फायदे. दरमहा 8,500ची पेन्शन रक्कम, डेफिनेशन भत्ता अतिरिक्त दिले जाईल. आर्थिक स्थिरता आणि सुरक्षितता, कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा, वृद्धावस्थेत स्वतःची तीव्रता, जीवनशैलीत सुधारणा. या योजनेच्या अंमलबजावणीशी संबंधित काही महत्त्वाची तथ्ये आणि आकडेवारी खालीलप्रमाणे आहे. या योजनेचा सुमारे 1.2 कोटी खाजगी कर्मचाऱ्यावर परिणाम होईल आणि त्यांचा त्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण परिणाम होण्याची अपेक्षा आहे. एकूण लाभार्थी 1.2 कोटी कर्मचारी, प्रत्येक कर्मचाऱ्यांना दरमहा 8,500 डेफिनेशन भत्ता DA समाविष्ट. योजनेचे उद्दिष्ट आर्थिक सुरक्षा, लक्ष्यगट खाजगी क्षेत्रातील कर्मचारी. योजनेची अंमलबजावणी. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकारने अनेक पावले उचलली आहेत. विविध सरकारी विभाग आणि खाजगी संस्था ही योजना सहजतेने अंमलात आणण्यासाठी एकत्र काम करत आहेत. सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील सहकार्य, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, समर्पित हेल्पलाईन क्रमांक, प्रशासकीय सुविधा, कर्मचाऱ्यांचा प्रतिसाद. या योजनेसंदर्भात कर्मचाऱ्यांचा प्रतिसाद सकारात्मक आहे. बऱ्याच कर्मचाऱ्यांनी हे एक उत्तम पाऊल मानले आहे, जे त्यांचे भविष्य सुरक्षित करेल. प्रतिसादाचा मुख्य मुद्दा: आर्थिक सुरक्षा कौतुक, आर्थिक स्थिरता समर्थन, पेन्शनची रक्कम वाढविणे अपेक्षित आहे, प्रेरणा भत्ता याचे कौतुक. सरकारचा दृष्टिकोन: समाजाच्या आर्थिक विकासासाठी योगदान, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची सुरक्षा, आर्थिक असमानता कमी करा. अशाच प्रकारचे अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.